महाराष्ट्र शासनानं आयोजित केलेला चित्रपताका हा एक नवा कार्यक्रम, एक नवीन फेस्टिवल सुरू केलेला आहे, ज्यामध्ये मराठी चित्रपटांचा दर्जा हा अटकेपार घेऊन जाणार आहेत. तर तो सोहळा कसा झाला, कसा होता हे अवश्य बघा. हा सोहळा रवींद्र नाट्य मंदिर येथे झाला आणि या सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
अजय अतुल. सावरखेडे गाव, नटरंग, जोगवा, लय भारी असे कितीतरी चित्रपट सांगता येतील की ज्यांना अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलं. सैराट या चित्रपटातील गाण्यांनी तर संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर जगभराला वेड लावलं, अगदी धुमाकूळ घातला. संगीतकार अजय अतुल यांनी चित्रपटातून लावणी, पोवाडा, गवळण, लोकसंगीत अशा प्रकारच्या प्रसंगांवर संगीत निर्माण करून नव्याने आपल्या संस्कृतीची ओळख करून दिली. तर आता आपल्या समोर सादर होत आहे अजय अतुल यांच्या जोडीने संगीतबद्ध केलेलं गाणं आणि त्यावर नृत्याविष्कार सादर करायला येते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मीरा जोशी आणि सहकारी. करतो. याच चित्रपटात पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरातला एक प्रसंग आहे की जिथे पुरुषांना साडी नेसायची आहे ही कल्पना त्या चौघांना सुचते. म्हणजे गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ती काय सांगायची गरज नाही. तर प्रसंग असा की हे कोण? हे बालगंधर्व आणि या कोण?
मिसेस बालगंधर्व. म्हणजे किती साधा विनोद आहे, पण बघा ना, आजही आपण पोट धरून त्या विनोदावरती तेवढंच हसतो. कुणाची खिल्ली उडवलेली नाहीये, अगदी निखर असा विनोद. पण त्यानंतर ह्या वाक्यानंतर आपल्या अशोक मामांची जी रिॲक्शन आहे, त्याच्यावरती लोकांनी जो रिस्पॉन्स दिलेला आहे त्याला काहीच तोड नाहीये. आजही नुसती ती रिॲक्शन आठवली तरी सुद्धा आपल्याला हसू येतं. पुन्हा एकदा मामांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
पाटील, किरण शांताराम, डॉक्टर जब्बार पटेल, मिनलताई जोगळेकर आणि आजचे पद्मश्री अशोकजी सराफ. मध्ये निर्माण होत आहेत आणि आपली ट्रेन चुकल्यासारखं आपल्याला वाटलं की आपण रसिकांच्या वतीने मी बोलतोय की हे एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेले चित्रपट पाहिले गेले नाही आहेत. त्यातून हा कुठेतरी विचार सुचला आणि मी इथले उपस्थित असलेल्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांशी आम्ही आमच्या अनुदान समितीने मनोगत व्यक्त केलं आणि त्या छोट्याशा विचाराचा आज एवढा मोठा भव्य सोहळा उद्घाटनाचा होतोय, ही देखील आमची आनंदाची बाब आहे. आणि ह्या सगळ्यात मला महत्वाचं असं वाटतं की अनेक नाटकं, सिनेमे डायरेक्ट केले, पण डायरेक्टर ऑफ फेस्टिवल म्हणून काम करण्याची पहिलीच वेळ आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे विकास हारगे साहेब, स्वाती म्हसे पाटील मॅडम ह्या शासकीय अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम करणं त्याचं भाग्य लाभलं आणि एक वर्कशॉप सारखं गेले 8-15 दिवस आम्ही काम करतोय. यांची सगळी टीम शासनाची जवळजवळ महिना दीड महिना लागते आणि त्याच्यातून हा महोत्सव होतो. हाही एक माझा आनंदाचा भाग आहे. आणि
व्यासपीठावर उपस्थित माननीय
व्यासपीठावरील माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी, महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री आदरणीय श्री अशोक सराफजी, चित्रपटातील दिग्गज मान्यवर या ठिकाणी आहेत श्री किरण शांतारामजी, सुप्रसिद्ध दिग्दर्शक, आमचे मार्गदर्शक श्री जब्बार पटेलजी, MD film city Shrimati Swati Mhase Patilji, Shri Purushottam Berdeji, Shrimati Minal, या क्षेत्रातील सर्व दिग्गज कलावंत, मान्यवर, निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, उपस्थित सर्व काही या क्षेत्रामध्ये नव्यानं येऊ इच्छिणारे असे नवीन कलावंत, सर्व रसिक उपस्थित बंधू आणि भगिनींनो, म्हणजे महाराष्ट्र हा मराठी महाराष्ट्र आहे, मराठी भाषेचा महाराष्ट्र आहे. आणि काय योगायोग आहे पहा, काही महिन्यापूर्वीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे जी आपली 2000 वर्षाहून अधिक अशी प्राचीन असणारी मराठी भाषा, या मराठी भाषेला टिकवण्याचं, जिवंत ठेवण्याचं, वाढवण्याचं काम अनेक माध्यमांनी केलं, अनेक व्यक्तींनी, संस्थांनी केलंय. आणि मी असं मानतो की मराठी चित्रपट हा असा प्रभावी माध्यम आहे की यानं मराठी भाषा, मराठी संस्कृती टिकवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठी चित्रपटाचा महोत्सव हा उत्सव स्वरूपामध्ये झालाच पाहिजे अशी भूमिका शासनानं, माननीय मंत्री महोदयांनी मांडली आणि आम्ही ठरवलं की या वर्षापासूनच हा मराठी चित्रपट महोत्सव सुरू करायचा आणि हा केवळ एका वर्षापुरता नसेल, इथून पुढं कायमस्वरूपी हा मराठी चित्रपट महोत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा केला जाईल. मी माननीय मंत्री महोदयांचे आणखी एका कारणासाठी विशेष आभार मानेन. आमचा विचार सुरू होता की या महोत्सवाला नाव काय द्यायचं, बोधचिन्ह काय द्यायचं, त्याबद्दल देखील माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं की चित्रपताका हे आपण नाव देऊ आणि बोधचिन्ह सुद्धा आपण पाहिलं असेल, म्हणजे मराठी मावळा घोड्यावर बसलेला, पाठीला ढाल म्हणजे रीळ स्वरूपामध्ये ढाल आहे, हातामध्ये पताका आहे, झेंडा आहे आणि जो अटकेपार झेंडा आपण पार पाडलेला आहे तसाच हा मराठी चित्रपट देखील अटकेपार सर्वात पुढे जाईल असं हे बोधचिन्ह देखील माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला सुचवलं आणि ते आपण या चित्रपट महोत्सवासाठी घेतलेलं आहे. हा मराठी चित्रपट
असा हा ठेवा असतो.
महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातनं, छोट्या छोट्या गावांमधनं, दुर्गम भागातनं ते आशेचं स्वप्न डोळ्यात घेऊन या महानगरीत येतो. पण त्याला माहिती नसतं की आपण भेटावं कोणाला, आपण कोणाकडे जावं, आपण कोणाकडे काम मागावं. आणि इथनं सुरुवात होते त्याला फसवण्याची. अनेक मुलांना, अनेक मुलींना फसवण्यात येतं, त्यांच्याकडनं अव्वाच्या सव्वा पैसे उकळण्यात येतात, काही जणांचं यामध्ये शोषणही होतं. आणि यासाठीच अत्यंत पॉझिटिव्ह, मला असं वाटतं मराठी चित्रपटातल्या सगळ्यांनाच ऊर्जा देणारं हे पाऊल आहे, ते म्हणजे आजपासनं महोत्सवाची सुरुवात होते आणि आजपासनं महाराष्ट्र शासनाची अधिकृत ऑडिशन योजनाही सुरू होते.
याच रवींद्र नाट्य मंदिरच्या आवारामध्ये ही ऑडिशनची योजना सुरू असेल. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कुठल्याही तरुणाला किंवा तरुणीला जर ऑडिशन द्यायची असेल चित्रपटात काम करण्यासाठी तर आता इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. त्यांनी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये यावं, इथे ज्या स्क्रिप्ट्स ठेवलेल्या असतील त्या स्क्रिप्ट्समधली आपली आवडती स्क्रिप्ट पाठ करावी. पुढचे 4 दिवस ही योजना विनामूल्य आहे आणि त्यानंतर अगदी नाममात्र दरामध्ये ही योजना उपलब्ध असेल. त्यानंतर त्यांनी आपली ऑडिशन इथे सादर करावी, ती रेकॉर्ड करण्यात येईल आणि त्याच्यानंतर ज्या निर्मात्यांना, ज्या दिग्दर्शकांना नवीन कलाकारांची गरज असेल त्यांनी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये यावं, शूट झालेल्या ऑडिशन्स बघाव्यात आणि त्यातला आपल्याला योग्य असा अभिनेता किंवा अभिनेत्री निवडावा, ही ती योजना आहे.
आणि माझ्या स्टेजवर सगळे माझे मित्र आणि सगळे या कार्याशी संबंधित असलेले लोक यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो. आवाज थोडा खराब झालेला आहे, तो ऐकण्याची तयारी ठेवा फक्त. मी मोठा लकी माणूस आहे. असा लकी, एवढा लकी माणूस आहे की माझा जन्म महाराष्ट्रात झाला. या महाराष्ट्रामध्ये कला, आर्ट याला जास्ती महत्व आहे आणि जास्ती समज पण आहे लोकांमध्ये. त्यामध्ये मी इतक्या वरच्या पदाला तुम्ही मला नेऊन ठेवलेत की आता मलाच कळत नाही मी आता याच्या पुढे काय करू. एकाच वर्षी तुम्ही मला महाराष्ट्र भूषण पण पदवी देताय, त्याच्यानंतर तुम्ही लगेच सरकारकडून ही पदवी मिळते मला पद्मश्री. कित्येकदा विचारतो एवढं काय केलं असेल मी, पण मी काहीतरी केलं असावं. किंबहुना माझी या एकंदर प्रकारामध्ये, या कलेमध्ये माझी एकंदर जी ओढ आहे आणि मी जे सतत तोच विचार करून मी सतत पुढे काम करत राहिलो, कुठल्याही गोष्टाची पर्वा न करता, त्याचं हे प्रतीक आहे, त्याचं हे मला मिळालेलं फळ आहे असं मला वाटतं.
फार कमी ह्याच्यात मिळत आहे, कमी लोकांना असं मिळतं. आणि आज आपण सगळ्या जनतेनं तुम्ही जर मला पाठिंबा दिला नसतं तर हे शक्यच झालं नसतं. कारण आर्टिस्ट हा कितीही असला चांगला तरी तो जी आपली कला सादर करतो ती किती लोकांपर्यंत पोचते आणि किती मान्यवर त्याला आपली साथ देतात याला जास्ती महत्त्व राहतं. एकटा एक माणूस काही करू शकत नाही. तुम्ही माझ्यावर कायम राहिलात, यापुढे तुम्ही कायम राहाल असं मला वाटतं. आपल्या महाराष्ट्राचं नशीब आहे की आपल्याला आशिषजी शेलारांसारखे मंत्री मिळाले, ज्यांना कलेची जाण आहे, त्यांचा कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार व्यापक आहे. खुल्या दिलाने त्या माणसाचं कौतुक करणं, म्हणजे खुल्या दिलाने कुठलीही योजना करायला तयार असणं ही आपल्या दृष्टीने फार भाग्याची गोष्ट ठरणार आहे आणि ती शेलार साहेब करून दाखवतील अशी माझी निश्चित खात्री आहे. कारण काय असतो, या कलेकडे तुम्ही किती उघड डोळ्याने बघता हे जास्ती महत्त्वाचं ठरतं आणि यासाठी लोकांचा किती, आपल्या नवीन लोकांचा किती फायदा होईल यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि ते शेलार साहेब करतायत याचा मला अतिशय आनंद होतोय. तेव्हा मला वाटतं की पुढची जी वाटचाल आहे आपल्या लोकांची ही निश्चित यशस्वी व्हावी. निरनिराळ्या प्रकारच्या सुविधा देऊन, निरनिराळ्या प्रकारचे प्रोग्राम्स करून हे साध्य करता येणार आहे आणि ते शेलार साहेबांच्या ह्याच्यामध्ये निश्चित होतील अशी खात्री आहे. मुळात म्हणजे मी माझ्याबद्दल काय बोलू, मी माझ्याबद्दल काहीच बोलणार नाही. माझ्याबद्दल खरं म्हणजे लोकांनी बोलायचं असतं, कारण मी जर बोललो तर ते फार विचित्र वाटेल. बघा, माझा आवाज सुद्धा फाटतोय बघा, पण ब्लँक झालोय मी. ब्लँक झालो असं म्हणण्यापेक्षा मी काय बोलावं हेच मला कळत नाहीये, कारण माझ्या दृष्टीने हा फार एक हृदय प्रसंग आहे असं मी म्हणतो आजचा. मी कधी विसरणार नाही की अशा सगळ्या आर्टिस्ट, कलावंत, जे निर्माते आहेत, जे कलेचे जे जाण असलेले लोक आहेत, त्यांच्यासमोर माझा असा यांनी लोकांनी सत्कार करावा. काम करत राहायला पाहिजे, काम करतच राहणार तुम्हाला आनंद होईपर्यंत. जोपर्यंत तुम्हाला आनंद वाटेल तोपर्यंत काम करणं हेच माझं काम राहील. किंबहुना तुम्हाला आवडो अथवा न आवडो, पण माझं काम तसंच राहील.
आणि मला माहिती आहे की माझ्या पुढच्या वाटचालीसुद्धा तुम्ही मला तशी साथ द्याल. मी खरं म्हणजे मला जास्ती आणि काय बोलता येणार नाही याच्यापेक्षा याच्यापुढे मला काय करायचं हे फक्त मला विचार करायचा आहे, जास्ती बोलण्यापेक्षा. बोलून मी काही सिद्ध करू शकत नाही, माझ्या कृतीने मी करून दाखवायचा प्रयत्न करेन.
अशोकजी, तुम्ही गेली अनेक दशकं इतकं सुंदर काम केलेलं आहे आणि त्याचे साक्षीदार इथे प्रेक्षागृहामध्ये रंगमंचावर उपस्थित आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांकडून तुम्ही कृतज्ञतेचा आणि मानाचा नमस्कार स्वीकारा. चित्रपताका अशी होऊ दे, यंदाचा महोत्सव असा होऊ दे जो तुम्ही आजपर्यंत जे काही काम केलेलं आहे अशा आमच्या मराठी चित्रपटाच्या शिलेदाराला अभिमान वाटला पाहिजे, एवढीच इच्छा मी व्यक्त करते आणि तुमचे आभार व्यक्त करते. मनापासून आभार.
आता जो महोत्सव यांनी केलेला आहे हा फार फायदेशीर ठरणार आहे सगळ्यांच्या दृष्टीने देखील. आणि जे महाराष्ट्रात जेवढे जे नट आहेत त्यांना चांगले चांगले पिक्चर बघून त्यापासून शिकता येईल, कारण आर्ट ही शिकवून येत नाही, ती स्वतः स्वतः आत्मसात करावी लागते. आणि मला वाटतं हा महोत्सव त्याला कारणीभूत होईल, अशा तऱ्हेचा महोत्सव. आणि हा करण्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे, शेलार साहेबांचे मी अतिशय आभार मानतो. Thank you, thank you very much.
राष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ कलावंत, ज्येष्ठ कलाकार अशोक सराफ साहेब, मंचावर उपस्थित ज्यांनी या रंगभूमीची आणि मराठी माणसाची कित्येक वर्ष सेवा केली असे आमचे जब्बार पटेल साहेब, आमच्या विभागाचे सचिव आणि आपल्या सगळ्यांना या सुविधा उपलब्ध करण्यामध्ये.